मित्रांनो नमस्कार, कदम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आपल्या या तुतीची जी लागण केली होती त्या लागणीच्यामध्ये आलेलो आहोत आणि लागणीच्यामध्ये बसून मी तुम्हाला दाखवतोय. हे जे समोर दिसतंय हे विवनचं रोपटं आहे. आता हे विवनचे आपण इथं झाडं भरपूर लावलेले आहेत. त्याच्या पाठीमागं बघितलं तर रेड नेपेर आहे, त्याच्या पाठीमागं तैवान किंग आहे, खालीवर सुपर नेपेर आहे, स्मार्ट हाफ रेड आहे, त्याचबरोबर दशरथ घास आहे, म्हणजे शेवगा वगैरे सगळे बियाणे आहेत. तर मित्रांनो बसून सांगायचं कारण एवढेच की आता जे थंडीचं वातावरण असतं याच्यामध्ये जरा वाढीचं प्रमाण कमी असतं, म्हणजे कुठलेही जे पीक आहे हे जरा ग्रोथ कमी होतो, म्हणजे जास्त पाणी चालत नाही, जास्त थंडी, म्हणजे टेम्परेचर मिनिमम एक 28, 30, 32पर्यंत चालतं किंवा टेम्परेचर 40च्या अभाव जायला लागलं, 35, 36, 38, 40 तरी वाढ थांबते. म्हणजे एक पोषक वातावरण तयार होण्यासाठी म्हणजे झाडाच्या वाढीसाठी एक काळ लागतो. तर मित्रांनो आता थंडी आहे, म्हणजे कसं होतं आहे उन्हाचं तर आहे पण रात्री थंडी जास्त आहे, त्यामुळं त्या झाडाला म्हणजे प्रकाश संश्लेषण दिवसा झाड करत असते आणि जे मुळ्या वाटे जे खतं घेतो ती त्याला घेता येत नाही किंवा त्याच्यातून वाढ करता येत नाही. तर या गोष्टी आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे आता कोणी एखादं चिंतित असू शकतं की मी तुती लावली किंवा मी सुपर नेपेर लावला आहे, रेड नेपेर लावला आहे तर त्याची वाढ होत नाही. तर आता या दिवसात वाढ कुठल्या पिकात जास्त होती की ते आपल्याला कापायला आपण आणू शकतो किंवा आपल्या जनावरांना पटापट घालू शकतो. तर मित्रांनो त्यासाठी आता मेथी घास, थंडीमध्ये मेथी घासाची लागवड करायची. जर तुम्ही मेथी घासाची लागवड केली तर थंडीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मेथी घास उगवत येत असतो आणि त्याची वाढ झपाट्याने होते, कारण मेथीचा घास हा फक्त थंडीच्या महिन्यांसाठीच बनलेला आहे, म्हणजे तो उन्हाळ्यात सुद्धा चालू शकतो पण उन्हाळ्यात त्याची वाढ अशी म्हणावी अशी होत नाही. आणि आता थंडीच्या दिवसामध्ये जरा थोडक्यात चांगले असते, म्हणजे आपल्या गव्हाची हरभऱ्याची जी वाफ असते त्या पद्धतीनं थंडीमध्ये हे चांगलं येतं. तर मित्रांनो कदम ॲग्रोतर्फे सर्व प्रकारची चारा बियाणंसुद्धा विक्री केली जातात. तुम्हाला विवनची तुती लागू, स्टिक लागू किंवा रेड नेपेर लागू, हाफ रेड लागू, सुपर स्मार्ट सर्व जे बियाणं आहेत ते खात्रीशीर आम्ही तुम्हाला घरपोच देऊ शकतो. आणि मित्रांनो त्याचबरोबर दशरथ घास, शेवरी, सुबाबळसुद्धा तुम्हाला मिळेल. ही पाठीमागं पलीकडे दिसती ही सगळी शेवरी आहे, मोठी झाडे आलेली आहेत शेवरीची. तर मित्रांनो शेळीपालन करताय तर 52 प्रकारच्या वनस्पती असणं गरजेचं आहे. जेवढ्या जेवढ्या महत्त्वाच्या आहे, सीताफळ आणि करून सोडून बाकी सगळं शेळी खाते. सीताफळ तर तुम्हाला माहिती असेल, त्याचा एक पाला आणि करंजाचा एक पाला सोडून बाकी शेळी बऱ्यापैकी सगळी वनस्पती ही खात असते. तर मित्रांनो जेवढं तुम्हाला होईल ते तुमच्या शेताच्या कडेला, बांधाच्या कडेला किंवा एखादे 10-20 गुंठ्यामध्ये किंवा एकरामध्ये जशी तुमच्या शेळ्यांची क्वांटिटी असेल त्याच्यामध्ये हे चारा करून ठेवा, तरच भविष्यात तुम्ही त्याचं चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पादन घेता येणार आहे. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला देण्यामागचं कारण एवढंच आहे की मला बऱ्याच लोकांचे प्रश्न आले की थंडीमध्ये का वाढत नाही सर, काय करावं, कुठली फवारणी, काय जास्त फवारणी करायची गरज नाही. <coughs> लयच लहान असेल, लयच कुठली गोष्ट असेल तर 19-19ची लहान पहिल्या 1-2 महिन्यामध्ये जी फवारणी घेतो ती 19-19 12-61-0 असल्या फवारणी घ्या. आणि लय खर्च आता घालू नका, थंडी जशी जशी डाऊन होईल तशी वाढवायला जोमाने सुरुवात होईल. तर मित्रांनो, कदम ॲग्रो या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं फेसबुक आहे शेतकरी युवा उद्योजक, जर तुम्ही फेसबुकवर जरी आला असाल तरी चॅनलला फॉलो जरूर करा. इंस्टाग्रामवर असाल तर कदम ॲग्रो जर फक्त इंस्टाग्रामला टाकलं तर आपलं अकाउंट मिळतं, नवीनच अकाउंट आहे. तर मित्रांनो तुम्ही सर्वांनी माझ्यावर संपर्क करायसाठी इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही मला फॉलो करा किंवा त्याच्यावर सुद्धा टेक्स्ट मेसेज करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. तर मित्रांनो कदम ॲग्रोतर्फे अजून बऱ्याच गोष्टी आहेत की आपण बाजाराचा व्हिडिओ टाकत आहे. आता बाजाराचा सपाटा लावलेला आहे एक, आता तुम्हाला सांगतो म्हसवडची ह्याची आटपाडीची जत्रा टाकली, आटपाडीचा नाही आटपाडीचे यात्रेचा टाकला, म्हसवडचा बाजार टाकला, लोणंदचा बाजार टाकला आहे, आपण चाकणचा बाजार टाकला आहे. तर या बाजारातली तफावत म्हणजे कुठल्या बाजारात तुम्हाला कितीपर्यंत माल मिळू शकतो, कितीपर्यंत तुम्ही खरेदी करू शकताय. सध्या गाई म्हशींचं बाजार बंद आहेत म्हणून गाई म्हशींचा मी व्हिडिओ टाकत नाही. जे गाई म्हशीचे आपले बघणारे पब्लिक आहे, जे प्रेक्षक आहेत, श्रोतेवर्ग आहे, त्यांनासुद्धा आपण त्याचीसुद्धा माहिती आपण उपलब्ध करून देत असतो. पण सध्या आता लंपीच्या या रिस्ट्रिक्शनमुळं बाकीचे बाजार बंद आहेत, फक्त शेळीचा बाजार नेटानं चालू आहे, मेंढीचा बाजार चालू आहे. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना माडगाळ याविषयीसुद्धा आकर्षण आहे.